नमस्कार, Ruchkar swad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय तांदळाच्या पिठापासून अगदी झटपट पाच ते सात मिनिटांमध्ये होणारी ही कुरडई अतिशय गव्हाच्या कुरडईसारखी होते, दिसायलासुद्धा सुरेख आणि खायलासुद्धा चविष्ट. याच्यामध्ये पापडखार, सोडा काही न वापरता एकदम परफेक्ट अशी काडी याला आलेली आहे किंवा झालेली आहे. तर अशा प्रकारे एकदम सारख्या आणि दिसायला सुरेख अशा ह्या कुरडया तेलाचा एकही थेंब न वापरता आपण ही बनवलेली आहे. अतिशय खमंग होते. तर ही कुरडई तुम्हाला मी तळूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता तेलात टाकल्यानंतर अगदी पटकन फुलल्या जाते आणि गव्हाच्या कुरडईसारखी ही दिसतेसुद्धा आणि चवीलासुद्धा त्यापेक्षा छान लागते. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ असे स्वच्छ असावे आणि रेशनचे तांदूळ म्हटलं की थोडासा जाड असतो, तर याला पावडर आहे, तर आपण याला भिजवणार नाहीत किंवा याला भिजवून आपण कुरवडी करणार नाहीत. तर अगदी पिठापासून आपल्याला ही कुरवडी करायची आहे. तर त्यासाठी आपण इथं मी दुसऱ्या कॉटनच्या कपड्यानं सुद्धा पुसून घेतलेला आहे. जितकं कोरड्या कपड्यानं पुसता येईल, जेणेकरून आपल्याला हाताला त्याचं जे पावडर आहे किंवा पांढरेपण आहे ती न लागला पाहिजे. तर मी यांनी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतल्यानंतर जर का असं खडबडीत कपड्याने जर पुसून घेतलं तर आणखीन ती तांदूळ जी आहे ती छान त्याचं पावडर निघलं जातं. त्यामुळे अशा प्रकारे पुसून घ्यायचे, कपडा ओला बिलकुल करायचा नाही. तर दोन तीन वेळा जर पुसून घेतलं छान तर ह्याचं सगळं एक ना एक पावडर निघतं आणि तांदूळ आपण न भिजवता ही कुरवडी बनवतोय, त्यामुळे अतिशय चवदार आणि खमंग होते. आणि याच्यामध्ये पापडखार, तुरटी, सोडा काही न वापरता आपण बनवते. तर बघू शकता ही तांदूळ अतिशय छान असं आपण पुसून घेतले तीन ते चार वेळा. तर इथं आता आपण हे तांदूळ छान पुसून घेतल्यानंतर छोट्या गिरणीवरून आपण हे बारीक दळून आणूया. तांदूळ बारीक दळून आणलेला आहे. तर बघू शकता जसं की मैदा असतो तशा प्रकारे हे तांदळाचं पीठ येतं. का तर इथं आपण तांदूळ भिजवलं नाही किंवा त्याला असं धुवून सुकवून आणलेलं नाही, त्यामुळे मैद्यासारखं हे तांदळाचं पीठ येतं. तर आता आपण इथं एक ग्लास तांदळाच्या पिठापासून कुरडई बनवतोय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं तरीही चालतं. तर इथं मी मिठाचं प्रमाण एक ग्लासच्या प्रमाणे सांगितलेलं आहे. जास्त क्वांटिटीत बनवायचं असेल तर ग्लासनंच मोजून घ्या, किलोनं मोजून घेऊ नका किंवा लिटरनं पाणी टाकू नका. तर आता आपण इथं पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेऊया. एक ग्लास पिठासाठी आपण इथं दोन ग्लास पाणी वापरतोय. तर मिठाचं प्रमाणसुद्धा अशा प्रकारे चमचा फुल न भरता असा बरणीवर आपटून घ्यायचा आणि चमचा असा सपाट झाला पाहिजे. सपाट चमचा केला तर मिठाचं प्रमाण अतिशय बॉबीसारखं होतं आणि पापड खमंग लागतात. तर बघू शकता अशा प्रकारे मीठ भरून घ्यायचं आहे चमच्यामध्ये, हे टाकून घेतलेलं आहे. आता पातेल्यावरती ताट झाकून पाण्याला उकळी आणूयात. तर अतिशय खळखळ असं पाणी उकळलेलं आहे. अशाच प्रकारे होऊ द्यायचे. थंड पाण्यामध्ये पीठ कधीही मिक्स करायचं नाही, नाहीतर आपलं पीठ जे आहे ते चिकट होईल आणि व्यवस्थित आपले पापड तयार होणार नाहीत. तर जितकं व्यवस्थित असं खळखळून उकळी येईल तेव्हाच आपल्याला हे पीठ असं थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी लाटण्याने मिक्स करते आणि लाटण्याने मिक्स करताना पीठ अगदी थोडं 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 टाकून घ्यायचं आहे.
हे बघा अशा प्रकारे. आणि खालचं मिक्स झाल्याशिवाय दुसरं पीठ टाकायचं नाही, तर असंच थोडं थोडं टाकून आपण हे पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत किंवा काहीही प्रॉब्लेम होत नाही. आणि गॅस जी आहे ती मोठाच ठेवायचा आहे जोपर्यंत आपण पीठ पूर्ण व्यवस्थित मिक्स करत नाही तोपर्यंत. आता याला पकडीनं पकडून असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मोठाच आहे आणखीनसुद्धा, जोपर्यंत हे मिक्स व्यवस्थित होत नाही तोपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे. तर बघू शकता एकजीव झालेलं आहे हे पीठ. लाटण्यानं करा, पण प्रत्येक वेळी मी तर लाटण्यानेच करते, का तर लाटण्याने केल्यामुळे एक ना एक पीठ असं व्यवस्थित मिक्स होतं आणि शिजल्यासुद्धा जातं छान असं, म्हणजे गो गुठळ्या न झाल्यामुळे. तर बघू शकता एकदम छान असं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे पूर्ण एकाच दोन वेळा खालचं वरी आणि वरचं खाली करून घ्यायचं आणि हे लाटण्याचं जे पीठ आहे हे आपण काढून घेणार आहोत. आणि याच्यानंतर आपल्याला फक्त पाच किंवा सातच मिनिट आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे. खूप खूप वेळ नाही ठेवलं तरीही चालेल, पण तुम्हाला वाटलंच दहा एक मिनिटापर्यंत ठेवू शकता. आता हे झाकून ठेवूया. याच्यावर थोडंसं वजन काहीतरी ठेवलं तरीही चालतं, नाही ठेवलं तरीही चालतं. तर बघू शकता इथं सात मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढल्यानंतर एखाद्या पळीनं असं हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खालची बाजू वरी आणि वरची बाजू खाली करून चमच्याने हे एकजीव करायचं आहे. तर बघू शकता एकदम पांढरं शुभ्र हे पीठ झालेलं आहे आणि चवीलासुद्धा एकदम परफेक्ट झालेलं आहे, कमी नाही किंवा जास्त नाही. आणि तसं तर वाळवणीच्या पदार्थामध्ये खूप मिठाचा वापर करायचा नाही. आता हे जर प्रमाण व्यवस्थित असेल तर एवढंच व्यवस्थित टाकून घ्यायचं, म्हणजे आपलं पदार्थ बिघडणार नाही. सुकल्यानंतर असं पण थोडंसं खारटपणा येतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित टाकायचे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. तर शेवग्यामध्ये मीडियम साईजची शेवची पाटी आहे ते टाकून घेतली. आता हे जे पीठ आहे तयार केलेलं ते याच्यामध्ये टाकून घेऊया. तर पीठ बघू शकता किती शुभ्र आणि मस्त झालेलं आहे आणि याची एक ना एक काडी अशी सुट्टी सुट्टी होते, इतकं सुंदर आणि मस्त असे हे याचे कुरडे तयार होतात. बऱ्याचशा मैत्रिणी आपल्या ऑफिसला जातात तर त्यांना वेळ नसतो असे पदार्थ करण्यासाठी, तर ही एकदम उत्तम पर्याय आहे. अगदी झटपट होते आणि खायलासुद्धा चवदार अशी ही कुरवडी लागते. वेळ खाऊ बिलकुल प्रोसेस नाही, ही अगदी झटपट अशी होणारी आहे. तर त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आता ही शेवग्याला आपण बंद करून घेऊया आणि ही कुरवडी करताना जोपर्यंत पीठ गरम आहे तोपर्यंत ही कुरवडी करून घ्यायची आहे, म्हणजे शेवग्याला जास्त ताण होत नाही असं फिरवायला. तर इथं मी प्लॅस्टिकची पन्नी टाकून घेतलेली आहे आणि त्या पन पन्नीलासुद्धा फक्त पुसून घ्यायचे, तेलाचा बिलकुल हात वगैरे लावायचा नाही. तर ह्या प्लॅस्टिक पन्नीला तेल वगैरे बिलकुल लावायचं नाही, फक्त ओल्या कपड्यानं पुसून घ्यायचं. तर आता आपण कुरडी बनवून घेऊया. तर बघू शकता याची काडी जी आहे ती एक एक सुट्टी काडी होते, वाटणार सुद्धा नाही की ही तांदळाच्या पिठापासून आपण कुरडई बनवलेली आहे आणि कोणाला विश्वास सुद्धा बसणार नाही की ही तुम्ही इतकी पटकन आणि एवढी खमंग अशी ही तयार केलेली आहे. तर अशा प्रकारे बनवून कमेंट करून सांगायला विसरू नका. तर तोडताना थोडंसं काळजीपूर्वक तोडायचं आहे किंवा पाण्याचा हात लावून तोडायचं, म्हणजे बोटाला चिकटणार नाही. आणि कुरडई करताना खूप बारीक पण पाटी लावायची नाही, खूप मोठी पण लावायची नाही, मीडियम साईजची असते ती लावायची, म्हणजे अशी तार जी आहे त्याची एकदम छान अशी होते, फुलल्यावर खूप मोठी पण होत नाही, खूप बारीक पण होत नाही. तर बघू शकता ह्याच्यात तारासुद्धा किती सुरेख पडतायत आणि एकदम छान अशा ह्या कुरवड्या आपल्या झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे सर्व कुरवड्या मी तयार करून घेते. तर अशा प्रकारे आपल्या सर्व कुरडया तयार करून झाल्यात. तर याची काडीसुद्धा किती सुरेख आली आहे बघा. आणि एवढ्या एक ग्लास पिठामध्ये चौदा ते पंधरा कुरडया आरामात होतात. तर इथं आपण दोन दिवस छान कडकडीत असं ही कुरडी सुकवून घेतली. तर बघू शकता जसं आपण तयार करताना ह्याच्या काड्या होत्या तशाच प्रकारे राहिल्यात. ह्याचं पीठ जे आहे ते व्यवस्थित शिजल्यामुळे ह्याचे तुकडे पडत नाहीत किंवा काड्या वेगळ्या होत नाहीत, इतकी परफेक्ट ही कुरडई तयार होते. तर आता आपण ही तळून पाहूयात. आणि तळताना तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर एखादा तुकडा याच्यामध्ये टाकून चेक करायचं आहे तेल गरम झाले का. आणि जर का तेल गरम नाही झालं तर ही कुरडी अशी कडकडीत होईल आणि फुलणार नाही व्यवस्थित. त्यामुळे तेल कधीही तळण तळताना कडकडीतच गरम असायला हवं. आता आपण याच्यामध्ये ही कुरडई टाकून घेऊया आणि टाकल्यानंतर अगदी कडकडीत तेल असल्यामुळे अगदी पटकन अशी छान फुलल्या जाते. तर तीन ते चार पट ही कुरडई फुलते. तर इतकी सुंदर ही कुरडई होते. तर अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.